अहिल्यानगर महानगरपालिकेच्या दोन हजार अठरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये एकमेकांच्या विरोधात लढलेले दोन उमेदवार यावेळी एकाच पॅनलमध्ये आपली उमेदवारी करत आहेत. त्यांच्या जोडीला दोन वेळा नगरसेवक असलेल्या एका माजी नगरसेवकाच्या घरातील उमेदवार असल्याने या पॅनलला बळकटी मिळाली आहे. असे असले तरी पाच टर्म नगरसेवक पद असलेले दोन दिग्गज उमेदवार त्यांच्या समोरच्या पॅनलमध्ये उमेदवारी करताना पाहायला मिळत आहेत. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या दोन हजार सव्वीस या वर्षी होणाऱ्या निवडणुकीमध्ये अहिल्यानगर शहरातील मध्यभागी असणाऱ्या एका प्रभागाची आज आपण सध्याची राजकीय परिस्थिती जाणून घेणार आहोत. काय गणित असणार आहेत या प्रभागाची हे जाणून घेण्यासाठी आमचा हा संपूर्ण व्हिडिओ पहा. नमस्कार, मी दिनेश जोशी, संकल्प हिंदू टाइम्स या न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीची रंगत आता दिवसेंदिवस वाढत चाललेली असून ती गडद झालेली पाहायला मिळत आहे. दोन हजार अठरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये आत्ताच्या प्रभाग क्रमांक अकरा मधील शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार असणाऱ्या संतोष गेनाप्पा आणि नरेंद्र कुलकर्णी यांच्या घरातील उमेदवारांमध्ये लढत झाली होती. यामध्ये गेनाप्पा यांचा विजय देखील झाला होता. यावेळेसची राजकीय गणित बदलल्यानंतर नरेंद्र कुलकर्णी आणि संतोष गेनाप्पा हे शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर एकत्र एकाच पॅनलमधील लढत आहेत. या पॅनलची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी ठरली आहे ती म्हणजे एका निष्ठावंत शिवसैनिकाच्या आणि दोन वेळा नगरसेवक पद भूषवलेल्या व्यक्तीच्या घरातील दिलेली उमेदवारी. हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर शिवसैनिक श्री सतीश मैड यांची मुलगी वैष्णवी सतीश मैड डहाळे यांना शिवसेनेकडून यावेळी प्रभाग क्रमांक अकरा मध्ये उमेदवारी देण्यात आली आहे. या उमेदवारीमुळे प्रभाग क्रमांक अकराचा शिवसेना शिंदे गटाचा पॅनल ताकदवर बनलेला पाहायला मिळतोय. या पॅनलची सर्वात मोठी ताकद आहे शिवसेनेचे हॅट्रिक केलेले उमेदवार, ज्यांनी दोन हजार अठरा साली महानगरपालिकेच्या हाय व्होल्टेज ड्रामा ठरलेल्या कवडे विरुद्ध डागवारे या लढतीमध्ये विजय मिळवला होता, ते म्हणजे उमेश कवडे. प्रभाग क्रमांक अकरा मधील शिवसेना शिंदे गटाचा पॅनल अतिशय मजबूत स्थितीमध्ये पाहायला मिळत असला तरी देखील या मतदारसंघामध्ये दिग्गज उमेदवारांच्या उमेदवारीमुळे चारही लढती अतिशय अटीतटीच्या होतील असे पाहायला मिळत आहे. कोणत्या कारणांमुळे या लढती अटीतटीच्या होतील याकडे आता आपण नजर टाकूया.
तीन वेळा निवडून आलेल्या शिवसेना शिंदे गटाच्या उमेश कवडे यांच्या समोर आमदार संग्राम भैया जगताप यांचे खंदे समर्थक असणाऱ्या व भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर उमेदवारी करणाऱ्या विकास वाघ व त्याचप्रमाणे धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात महत्वाचं योगदान असणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सुमित वर्मा या तरुणांचं कडवं आव्हान उभं असणार आहे. त्याचप्रमाणे शिवसेनेच्या सुनीता गेनप्पा यांच्या विरोधात माजी केंद्रीय मंत्री दिलीप गांधी यांच्या सुनबाई भारतीय जनता पक्षाकडून तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून ताराबाई शिंदे या निवडणुकीच्या मैदानात त्यांच्यासमोर उभ्या असणार आहेत. शिवसेनेच्या वैष्णवी सतीश मैडहाळे यांच्या विरोधात पाच टर्म नगरसेवक पद घरात असणाऱ्या आशा डागवाले या राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर तर विमल सुरसे या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून उमेदवारी करताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर या लढतीमध्ये मागच्या वेळी विद्यमान असणाऱ्या नगरसेविका सोनाली चितळे यांची उमेदवारी देखील महत्वाची मानली जात आहे. नरेंद्र कुलकर्णी हे शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हाकडून यावेळी उमेदवारी करत असून त्यांच्या विरोधात आतापर्यंत पाच टर्मला सलग निवडून आलेले शहरातील मातब्बर समजले जाणारे पैलवान सुभाष लोंढे हे भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हाकडून निवडणुकीला सामोरं जात आहेत. महानगरपालिका निवडणुकीचा निकाल सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी लागणार आहे. त्यावेळी कोणाची ताकद किती मोठी होती हे लक्षात येईलच. संकल्प हिंदू टाइम्स या आमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही आज प्रभाग क्रमांक अकरा मधील राजकीय परिस्थितीवर नजर टाकण्याचा प्रयत्न केला. आमचं हे वृत्तांकन आपणास कसं वाटलं हे आपण आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये देऊन नक्की कळवा. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकी संदर्भातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या संकल्प हिंदू टाइम्स या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय श्रीराम.